Shiv Sena Thackeray गटाच्या निष्ठावंत नेत्या प्रीती संजय बंड या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बडनेरा विधानसभेमध्ये ठाकरे गटानं उमेदवारी न दिल्यानं अपक्ष निवडणूक लढवली होती. त्यावरून नाराज झालेल्या प्रीती संजय बंड या आता शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करणार हे आता जवळपास निश्चित झालंय. कारण निवडणूक झाल्यानंतर उद्धव ठाकरे मला विचारपूस करतील, बोलावतील, पण असं काहीच झालं नाही. त्यावेळची मी वाट पाहिली, पण ठाकरे गटाकडून मला कुठलाही कॉल आला नसल्यानं मी माझे कार्यकर्ते नाराज झाले आणि आपुलकीनं विचारपूस केली जात नसेल तर काय फायदा. ज्यांची मला अपेक्षा नव्हती त्याचा मला एक कॉल आला आणि आपुलकीनं मला त्यांनी विचारपूस देखील केली. त्यांनी मला बोलावलं होतं आणि त्यांनी माझ्या कार्याची ओळख आहे, त्यांनी मला कॉल करून जो आपलेपणा दाखवला तो उद्धव ठाकरे यांच्याकडून अपेक्षित होता, पण तसं काहीही झालं नाही. उद्धव साहेब नेहमी माझ्यासाठी साहेबच राहतील. मी जिथे असते तिथे मी निष्ठेने असते. साहेब माझ्या मनात नेहमीच राहणार आहेत. कुठेतरी आज मी एकनाथ शिंदे गटात जात आहे, कुठे मी तिथे एकनिष्ठेने राहणार आहे. आणि आज अमरावतीमध्ये शिवसेना शिंदे गटाचा मेळावा आहे, त्यामध्ये मी आणि माझे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं प्रवेश करणार आहे, असं त्यांनी म्हटलं आहे.
कारण सांगायला बसलं ना तर मला असं वाटतं पुष्कळ वेळ जाईल, पण एक छोटीशी गोष्ट सांगते की आपुलकीने जेव्हा विचारपूस केल्या जाते तेव्हा खरोखर कुठे माणूस आपलासा वाटतो आणि त्या आपुलकीमुळे मी शिंदे गटात चालली आहे. कारण अपक्ष उभं राहिल्यानंतर माझ्या पाठीशी कोणीच नव्हतं, न चिन्ह होतं न कुठला पक्ष होता, पण तरीसुद्धा मी लढली आणि ताकदीने लढली. हार जीत हा नंतरचा भाग आहे, पण लढणं महत्त्वाचं असतं आणि लढली. पण त्याच्यानंतर मला अपेक्षा होती की मला कुठेतरी घरी बोलवल्या जाईल, वापस बोलवल्या जाईल, पण असं काही झालं नाही. त्याच दरम्यान आपुलकीचा एक फोन आला आणि मी कुठेतरी असं म्हटलं की ठीक आहे, मी जोडते. बाबतीत मी तुम्हाला नेहमी सांगते की उद्धव साहेब नेहमी माझ्यासाठी साहेब राहते, पण तुम्हाला एक माहिती आहे की मी जिथे असते तिथे एक निष्ठेने असते. साहेब माझ्या मनात नेहमी राहणार आहे. पण कुठेतरी आज मी एकनाथ शिंदे गटात चालली आहे, कुठेतरी मी तिथे एक निष्ठेने राहणार आहे, पण म्हणून साहेब मनातून जाणार नाही, जाणार असं नाही. बघा, आज माझा प्रवेश आहे, माझ्यावर कुठली जबाबदारी दिली जाते त्याच्यानंतर या विषयावर आपण बोलूया. सांगा, एक महिला जिच्या पाठीशी न पक्ष होता न चिन्ह होतं तरी ती लढली, लढल्यानंतर 65,000 मतं मिळाली आणि तुम्हाला खरंच वाटते असं काही गोष्टी असतील? अरे मी लढलीच नसती. तुम्हाला काय वाटते की जे काही बलाढ्य उमेदवार आहे त्यांनी आपल्यापर्यंत रसद पोचवायचा प्रयत्न नसेल केला, पण आम्ही त्याला नाही झुकलो. रसद पोचवली, बरेचसे आमिषही दाखवले गेले. बाकी कोणी असतं तर नक्कीच त्याला लाजीम राहिलं असतं, पण त्यांना माहीत होतं की या बाईंनी जर लढत दिली तर ती भारी झाली आणि गेली पण. त्याच्यामुळे ह्या अफवांवर मी लक्ष नाही देत, कारण मला माहीत आहे मी ज्या ताकदीने लढली आहे आणि ज्या पद्धतीने लढली आहे त्याच्यामुळे मला नाही वाटत या गोष्टींकडे मी लक्ष देईन.